nagpur शहरातून एक खळबळजनक आणि गंभीर बातमी समोर आली आहे. jaripatkapolice ठाण्याच्या हद्दीतील posco प्रकरणातील आरोपीने कारागृहातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी रात्री उघडकीस आली. या घटनेनंतर पोलीस प्रशासनात एकच खळबळ उडाली असून पोलीस आयुक्तांकडून ते गुन्हे शाखेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी jaripatkapolice ठाण्यात हजेरी लावली. nagpur शहरातील jaripatkapolice ठाण्याच्या हद्दीत मोठी खळबळ उडविणारी घटना घडली आहे. posco प्रकरणातील आरोपीने कारागृहात असतानाच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती बुधवारी रात्री उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त, पोलीस सहाय्यक आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीने jaripatkapolice ठाण्यात दाखल झाले. संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत घटनास्थळी पाहणी करण्यात आली. कारागृह प्रशासनाकडून सविस्तर माहिती घेतली गेली. आरोपीने नेमक्या कोणत्या परिस्थितीत आत्महत्या केली, कारागृहातील सुरक्षेत हलगर्जीपणा झाला का, आरोपीला आत्महत्येस प्रवृत्त केलं गेलं का, या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी पोलीस व कारागृह प्रशासन संयुक्तपणे चौकशी करीत आहेत. या घटनेमुळे कारागृह प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. दरम्यान या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून पुढील कार्यवाही अहवालानंतर स्पष्ट होणार आहे.
पोलीस स्टेशन जरीपटकामध्ये एक आरोपी जो अ, पोलीस कस्टडीमध्ये आहे तो मरण पावलेला आहे असं प्राथमिकदृष्ट्या जे दिसून आलेलं आहे. आता ह्यामध्ये जे पोलीस कस्टडीमध्ये मरण पावल्यामुळे पुढची जी प्रोसिजर आहे अ, ही या ठिकाणी मॅजिस्ट्रेट एन्क्वायरी सोबत सी I डीचे अधिकारी यांना पाचारण करण्यात आलेलं आहे आणि ते पुढील तपास करत आहे.
हँगिंग होती का?
सर, कोणत्या कोणत्या का- याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये तो अटक होता?
पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये अटक आरोपी आहे.
हँगिंग होता
काय नाव आहे सर?
त्याची सविस्तर माहिती आता थोड्याच वेळाने देण्यात येईल.
कसं? सर, हँगिंग होतं कसं नाही?
ते आता प्रोसिजर पूर्ण झाल्याशिवाय सांगता येणार नाही. मृत्यू झालेला आहे.
सर, आरोपीचं पूर्ण नाव काय आहे? कुठून आणलेलं होतं काय?
त्याची माहिती आम्ही थोड्या वेळाने कळवू आपल्याला.
posco प्रकरणातील आरोपीची कारागृहात आत्महत्या ही अतिशय गंभीर बाब असून या घटनेमागील नेमकी कारणे काय याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. कारागृह प्रशासनाच्या भूमिकेवरही आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.